समोर बसलेला प्रत्येक व्यक्ती, बंधू आणि भगिनी, हे अत्यंत जबाबदार लोक आहेत आणि म्हणून महापुरुषांना वंदन करण्यापूर्वी मी आपल्याला धन्यवाद देईन की जमीन हक्काच्या विषयावर आपण आज एकत्र आलात. विषय खूप मोठा आहे. मला बोलायची पहिली संधी दिल्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो, पण जबाबदारी पण तेवढीच मोठी आहे. मी जास्तीत जास्त विषय पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करेन. बंधू आणि भगिनींनो, आज जो विषय आपण घेतलेला आहे हा जमीन हक्कांचा विषय आहे आणि मी खेदाने सांगतो, भारतामध्ये ज्यांना जमीन मालकी नव्हती अशा शूद्र आणि अतिशूद्रांमध्ये जातींमध्ये आम्ही जन्म घेतला होता आणि ही जमीन मालकी मनुस्मृतीने आम्हाला नाकारली होती आणि म्हणून पहिल्यांदा जमीन मालकीचा अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. त्यांनी गावं वसवली. ज्यांच्याकडे जमिनी कसायला नव्हत्या त्यांना जमिनी कसायला दिल्या, नांगर दिले, बियाणं दिली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण प्रतिमेचं पूजन इथे करतो. ते ईश्वर आहेत म्हणून करत नाहीत, तर त्यांनी माणसाचा न्याय केला. याच्यानंतर पेशवाईमध्ये हे अधिकार गेले आणि कोकणामध्ये खोती आली आणि या खोतीमध्ये गावाच्या गावं पेशव्यांच्या नावावर झाली, जमीनदारांच्या नावावर झाली आणि याच्या विरोधात आमदार साहेबांचं मी स्वागत करतो. कोकणामध्ये फार मोठं आंदोलन झालं आणि या आंदोलनातून जो महात्मा फुल्यांचा विचार होता की शेतकरी गुलाम का झाला, शिक्षण नसल्यामुळे, त्याची पत्नी आई शिकली नसल्यामुळे, आणि यातूनच ते कोकणातलं जे आंदोलन आहे खोती विरोधातलं, यातून कसेल त्याची जमीन हा कुळ कायदा तयार झाला. कसेल त्याची जमीन याचा अर्थ त्यांच्या नावावर वडिलांचा सातबारा नव्हता आणि जमीन नावावर नसताना त्याला जमीन मिळाली पाहिजे ही कन्सेप्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो इथे विचारमंचावर आहे. याच पद्धतीनं कुळ कायद्याने आम्हाला जमिनींचा अधिकार प्राप्त झाला. तो मालकी अधिकार होता, भाड्याचा नव्हे. आज शासनाने पुन्हा एकदा आम्ही सावकार आहोत आणि तुम्ही कुळ आहात असं दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणून हे सांगितलं. काही लोकांना आवडत नाही. यानंतर एक एप्रिल सत्तावन्नला कुळ कायदा आला आणि सत्तावन्नचा कुळ कायदा असं सांगतो की एक एप्रिल सत्तावन्नला जो जमिनीत ज्यात आहे तो मालक घोषित झाला आहे. काही लोकांना हे माहीत नव्हतं, त्यांनी पैसे भरले नाहीत, पण तो मालक आहे. जर सत्तावन्नला आम्ही मालक घोषित झालेलो आहोत तर आता नव्याने भाडेकरार करणारे हे लोक कोण, हा मोठा प्रश्न आहे. कारण ह्या जमिनी शेतजमिनी असतील किंवा घरं असतील, दोन्ही दोन्हींना हा कायदा लागू आहे. याच पद्धतीनं कुळ कायद्याची अंमलबजावणी आजही आपल्याकडे झालेली नाही. आणि या कुळ कायद्याने जमिनीचा अधिकार प्राप्त झाल्यानंतर एकोणीसशे साठला आपल्याकडे एम I D सीचा कायदा आला. उद्योगांसाठी, इंडस्ट्रीसाठी जमिनी पाहिजे. मुंबईमध्ये कुळ कायद्याची अंमलबजावणी न करता सगळी मुंबई इंडस्ट्रीयल झोन जाहीर जाहीर करून कसत असलेल्या जमिनींची वहिवाट संपवण्याचा प्रयत्न मुंबईत झाला. मुंबईतल्या लोकांना ते कळलं पण नाही. आज मुंबईत दोनशे गावठाणं आहेत, त्यांची पण मागणी जमीन मालकीची आहे, भाडे कराराची नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझा जन्म जरी अलिबागमध्ये झाला असला, उरणमध्ये राहत असलो तरी आम्ही मुंबईत जाऊन दोनशे गावठाणं शोधली आहेत. त्यातला बारा बारा कोळीवाड्यांचं सीमांकन झालं आहे आणि त्यांना जमीन मालकी अधिकार देण्याचं विधानसभेत मान्य झालं आहे. विधानसभेत त्यावर चर्चा आहे, म्हणजे एका हवेतला विषय नाही. याच पद्धतीनं आपल्याला माहीत आहे की गावठाणांचा मुद्दा विधानसभेत आल्यानंतर सगळीकडे त्याची चर्चा झाली. आपल्याला माहीत आहे भारतामध्ये फक्त चार हजार शहरं आहेत आणि लाखो गावं आहेत, परंतु मागच्या काळामध्ये सरकारने, राज्य किंवा केंद्र शासनाने कुठल्याच गावांचं नियोजन केलेलं नाही. पंचायत समितीला प्लॅनिंग ऑफिसर नाही, आर्किटेक्ट नाही. गावातल्या लोकांनी घरं आपापल्या पद्धतीने बांधली, त्यांना हे अनधिकृत म्हणतात आज. आणि मी आता मुद्द्यावर येतो की हा जो जी आर काढलेला आहे ते आमदार साहेब आहेत, सरकारचे प्रतिनिधी आहेत. अशीच एक सभा वरळीला झाली होती, तेव्हा भाजपचे ॲडव्होकेट आशिष शेलार होते. खारदांड्यामध्ये ते निवडून येतात. त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही आमच्या आगरी कोळ्यांच्या मतदारसंघातून येता, तुम्ही मराठा आहात, पण कृतज्ञता म्हणून तुम्ही कधीतरी त्या गावाला प्रॉपर्टी कार्डचा विचार तरी केलाय का? तर ते बोलले, पाटील साहेब मी तुमचाच आहे. तुमचाच आहे बोलून नाही चालत. जर कुलाबा कोळीवाडा मंत्रालयापासून एक किलोमीटरवर आहे तर त्या कोळीवाड्याचं सीमांकन आणि प्रॉपर्टी कार्ड सरकारने का नाही केलं? प्रश्न काँग्रेस आणि भाजपचा नाही, प्रश्न इथल्या भूमिपुत्रांचा आहे. आणि म्हणून त्यांनी मान्य केलं की पाटील साहेब आम्ही या विषयावर मिटिंग लावतो. नंतर महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की मुंबईला आम्ही सीमांकन करून देतो. पण जरी विधानसभेत चर्चा झाली तरीसुद्धा गावकऱ्यांची कमिटी नाही, मागणी नाही, म्हणून बाकीच्यांचं झालं नाही, बारा कोळीवाड्यांचं झालं. आपला पण आता असा गैरसमज आहे, सगळ्या गोष्टी सरकारने कराव्या, पण आपली नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की आज आमदार साहेब आहेत, एखादा आमदार किंवा एखादा खासदार प्रत्येक गावात जाणं शक्य नाही, ते गाव मोजणं शक्य नाही, नागरिकांची जबाबदारी आहे. आणि जबाबदारीनुसार ज्या लोकांनी गाव कमिटी केली त्यांना गावं मिळाली. ज्या गाव कमिटीने स्वतःच घोषित केलं की आम्ही भाड्याने राहतो, असा सायन कोळीवाडा तोडला गेला. कारण त्यांनी स्वतः सांगितलं आमची घरं हे झोपडे आहेत, साडेतीन गुंठ्याचं घर, बारा कोटीचं घर, तो माणूस लिहून देतो की माझं घर झोपडी आहे. कारण तिथे सगळे सांगणारे लोक काय सांगतात, भाड्याने आम्हाला करार मान्य आहे. पण आपण हा आग्रहाने विषय धरला पाहिजे. आज हा जो निकाल आहे, म्हणजे हा निर्णय आहे, महाराष्ट्र शासनाचा नगर विकासाचा हा निर्णय आहे. नगर विकास खातं हे शहरांच्या नियोजनासाठी आहे, जमीन मालकीसाठी महसूल विभाग आहे, त्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, नगर विकासचे मंत्री माननीय मुख्यमंत्री आहेत. पण नगर विकास हे प्लॅनिंग अथॉरिटी असेल तर तो घर बांधायला नेमलेला गौंडी किंवा इंजिनियर आहे, एवढाच त्याचं काम आहे. जमीन मालक म्हणजेच नगर विकास खातं होऊ शकत नाही. यांनी या याची प्रस्तावना केलेली आहे, त्या प्रस्तावनेवर आणि पूर्ण कायद्यावर माझा आक्षेप आहे. तो आक्षेप असा आहे, त्याने असं म्हटलेलं आहे की नवी मुंबई प्रकल्पासाठी अधिसूचित केलेल्या जमिनीचे भूसंपादनाचे प्रस्ताव प्रलंबित असताना तसेच भूसंपादन झाल्यानंतर देखील प्रकल्पग्रस्तांनी प्रामुख्याने गावठाणाभोवती अनग्र अनधिकृत बांधकामे केले आहेत. आता गावठाण जो डेफिनेशन आहे ते एकोणीसशे बत्तीसचं इंग्रजांची जातगणना आहे, त्यामध्ये त्यांनी गावठाणांच्या नोंदी घेतल्यात. मी बाजूच्या कळंबोळीचं उदाहरण सांगतो. कळंबोळीचं गावठाण, मूळ गावठाण दोन एकर आहे आणि आज वाढलेलं बत्तीस एकर आहे. एस एस पाटील नावाचे अधिकारी तेव्हा आले, त्यांना सांगितलं दोन घरं नका तोडू कळंबोळीची, बत्तीस एकर तोडा, कारण तुमचा दावा बत्तीस एकरवर आहे. मग बत्तीस एकर अतिक्रमण होऊ शकतं का? बरं, तुम्ही ज्या कोल्हापूरमधून आलात त्या कोल्हापूरमध्ये गावाच्या भोवती बांधकामं झाली नाहीत का? तर झालेली आहेत. मग त्या बांधकामांना तुम्ही अनधिकृत बांधकामं ठरवाल का? नाही ठरवणार. तो बोलतो हा सगळ्या स्टेटचा प्रश्न आहे. मग आमचं पण तेच म्हणणं आहे, स्टेटचा प्रश्न आहे किंबहुना देशाचा प्रश्न आहे की लाखो गा गाव गावं असताना कुठल्याही गावाचं नियोजन सरकारने केलेलं नाही, गावं तशीच आहेत. आणि तुम्ही जगामध्ये गेलात, जपानला गेलात, इंग्लंडला गेलात किंवा चायनाला गेलात तर त्यांची गावठाणं त्यांनी जपलेली आहेत, त्यांनी टॉवर त्याचे बनवले नाहीत. शेक्सपियरचं झोपडीसुद्धा त्यांनी जपलेली आहे. मग आमच्या आजोबांचं एखादं जुनं घर आहे, दिबा पाटील साहेबांचं जुनं घर आहे, तर आपल्यासाठी ते पवित्र आहे, पूजनीय आहे. तर तशा प्रकारची जी बांधकामं आहेत ती तोडणं म्हणजे विकास आहे का? नाही. तर ह्यामध्ये संविधानामध्ये गावठाण कायद्याला आर्टिकल चाळीसचा गाभा आहे. आर्टिकल चाळीस हे या जी आरपेक्षा मोठं आहे. इथे जर वकील असतील त्यांना माहीत आहे, सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर भारतीय संविधानानुसार निर्णय होतात. बोलण्याचं स्वातंत्र्य कुठल्या कलमाने दिलं, फिरण्याचा अधिकार, प्रॉपर्टीचा अधिकार, तर आर्टिकल चाळीस आहे. तर या चाळीसनुसार आमचा गावठाण विस्तार तुम्ही केलाच नाही. कळंबोळीचं दोन एकर मूळ गावठाण आहे, मग बत्तीस एकर काय आहे? बत्तीस एकर अतिक्रमण नाही, तर बत्तीस एकर विस्तारित गावठाण आहे, त्याचे मालकी आधार गा अधिकार गावठाण कायद्याने भेटले पाहिजेत.
पण आम्ही आमची गावच मोजलेली नाहीत. गावं कोणी मोजायची? सरकारने मोजली पाहिजे. नवी मुंबई विमानतळामध्ये हाच विषय जेव्हा समोर आला तेव्हा आमची गावं मोजलेली नव्हती. मूळ गावठाणा बाहेरच्या घरांना त्यांनी सांगितलं ही अतिक्रमण आहे, त्यांना आम्ही पुनर्वसन देणार नाही. काही गुगलमध्ये दिसली नाही, त्यांना ती घरं भेटली नाहीत. आणि जर आम्ही ठरवलं असतं तर विमानतळातली गावं तुम्ही पूर्ण तोडलीत, विस्थापित केलीत, तेव्हा आम्ही एक आदर्श गाव सिडकोकडून बांधून घेऊ शकलो असतो. भूखंड घेतले की ते बिल्डरांना द्यावे लागतात. आपण घरं बांधून शाळा कॉलेज सहित घेऊ शकलो असतो. आम्ही तसं केलं नाही, तिथे आम्ही चुकलो. आणि जी पुनर्वसन दिलं मग ते साडेबारा टक्क्याचं असेल किंवा साडेबावीस टक्क्याचं असेल, आपण लीजने घ्यायची गरजच नव्हती. आमच्या मालकीची जागा तुम्हाला दिली तर आम्हाला मालकीने द्या, कारण मागच्या निर्णयांची चिकित्सा आपल्याला करावी लागेल. बंदुकीच्या गोळ्या घालून त्यावेळचं आंदोलन चिरडलं असेल तर काही गो-, निर्णय दबावपोटी झालेत. आणि म्हणून आत्ता विषय असा आहे की ते म्हणतात की गावठाणाभोवती तुम्ही अनधिकृत बांधकामे केली आहेत. अरे जगामध्ये आणि भारतामध्ये गावं असतील तर गावाची लोकसंख्या वाढते, एका मुलाची चार, चाराचे आठ होतात. मग त्यांचं नियोजन करण्यासाठी संविधानाचं आर्टिकल चाळीस असेल तर तुम्ही आम्ही गावाच्या भोवती केलेली बांधकामं अनधिकृत म्हणता आणि हा कायदा आणता, याचा अर्थ तुम्ही ऑलरेडी आम्हाला चोर ठरवलेला आहे. आणि आम्हाला जर चोर ठरवलेला असेल तर आम्ही जमिनी कोणाला नाही दिल्या हो? आम्ही जमिनी एम I D सीला दिल्या, आम्ही जमिनी सिडकोला दिल्या, आम्ही नेव्हीला दिल्या, आम्ही ओ एन जी सीला दिल्या. एवढंच नाही, आता नैनामध्ये तुम्ही जमिनी घेता. म्हणजेच इथल्या आगरी कोळ्यांनी पहिला संघर्ष जमीन हक्काचा आम्ही केला. देशाला कुळ कायदा आगरी कोळ्यांनी दिला. कुळ कायद्यामुळेच मागासवर्गीयांना जमिनीचा अधिकार मिळायला अधिकार मिळाला. आणि आज सेजला जमिनी गेल्या, त्यामध्ये एक प्रकल्प नाही, त्या मोकळ्या जमिनी आहेत आणि तुम्ही गावठाणातली घरं अनधिकृत ठरवता. त्या मोकळ्या जमिनींवर का नाही तुम्ही काय केलं? त्या जमिनी परत का करत नाहीत? नवी मुंबईत एम I D सीमध्ये हा प्रश्न झालेला आहे. हा प्रश्न आपल्या समाजाचा आहे. आणि म्हणून ह्यांनी आम्हाला काय म्हटलेलं आहे, तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे. तुम्हाला जर इथे बैठकीला बोलवलं, सन्मानाने जेवण वगैरे आहे आणि पहिलंच जाहीर केलं की तुम्ही सगळे चोर आहात, तर तुम्ही जेवणाला हात लावाल का? आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही कुत्रे नाहीत. त्या पद्धतीने शासनाने पहिल्या त्यागाचा उल्लेख आमचा करावा. या नवी मुंबईतल्या मुंबईतल्या लोकांनी जमिनी दिल्या म्हणून महामुंबई शहर हे विकसित होत आहे. आणि आज कळंबोळी काय दोन एकरमध्ये राहणार का? बत्तीस एकर आम्हाला का नको? आणि म्हणून यामध्ये शासकीय अधिकारी आणि आमचे लोकप्रतिनिधी यांना आमचा त्याग समजवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून दिबा पाटलांनी जो साडेबारा टक्क्याचा संघर्ष केला आहे त्यांचा फोटो आपण प्रत्येक ठिकाणी लावतो. याच पद्धतीने नारायण नागूंनी पहिला कुळ कायदा बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्याने देशात केला, म्हणून मागासवर्गीयांना जमिनी आज भेटतात. याच पद्धतीनं गावठाण हक्क कायदा हा संविधानात आहे, मी काय माझ्या घरचं बोलत नाही. म्हणून गावठाणांचं नियोजन करण्यात सिडको अपयशी ठरली असेल तर नगरविकास खात्याला सांगितलं पाहिजे हा तुमचा जी आर हा छोटी गोष्ट आहे, संविधान याच्यापेक्षा मोठा आहे आणि तुम्हाला गावं नियोजन करता येत नव्हती तर आमच्या जमिनी का घेतल्यात? आणि मग आत्ता गावाचं सीमांकन करून शेवटच्या बाउंड्रीवरचं घर, ती जागा आमची आहे आणि त्यामध्ये अजून शाळा, कॉलेज, बाकीचे नियोजनाला जागा कमी पडतात. सिडकोचा एकही भूखंड तुम्हाला विकू देणार नाही, कारण आमचं प्लॅनिंग पूर्ण झाल्याशिवाय सिडकोला आम्ही सोडणार नाही. आणि राहिला प्रश्न फ्री होल्डचा, आता हा मुद्दा असा झाला आहे की हा मुद्दा छेडलेला आहे इथल्या प्रकल्पग्रस्तांनी. मी नावं घेत नाही, इथे सगळे जे बसलेले आहेत त्यातला प्रत्येकाचा ना प्र-, प्रत्येकाचा संबंध आहे याच्याशी, नावं घेतली तर वेळ जाईल, परंतु तुम्ही हे आंदोलन पुढे आणलेलं आहे. मधल्या काळात आपण घाईने बोलायचो, चला भाडेकरांचं भाई मिळतंय ते घ्या, परंतु मिळतंय तर घ्या या वृत्तीमुळे सगळ्या देशाचं नुकसान होईल. म्हणून पुन्हा एक सांगतो, कुळ कायदा असेल तो आपल्या नावावर आहे, सिडको विरुद्ध साडेबारा टक्क्याचा पुनर्वसनाचा कायदा आहे, हा दोन हजार तेराच्या कायद्याचे पायाभरणी आहे, ती पाच जणांच्या हुतात्म्यांच्या त्यागातून तयार झाले. सेज विरुद्ध आंदोलन आहे ते आपल्या लोकांच्या संघर्षातून झाले. चिरनेर जंगल सत्याग्रह हे सुद्धा रायगडच्या लोकांनी झाले. आणि आता सुद्धा या संघर्षामुळे देशात असा प्रश्न झाला आहे की तुम्ही शहरं वाढवली, तुम्ही स्मार्ट सिटीज काढल्या, पण देशाने सांगावं भारतामध्ये एक आदर्श खेडं खेडं आम्ही नियोजित केले, केंद्राने केले किंवा राज्याने केले, एकही खेडेगावाचं नियोजन सरकारला जमलं नसेल तर खेड्यात जन्म घेणं हे पाप नाही. यातला प्रत्येक माणूस खेड्यात जमलेला जन्मलेला आहे आणि हे जसा दोष सरकारचा आहे तसा आमचा पण आहे. आमच्यामध्ये आता आर्किटेक्ट आहेत, हुशार लोक आहेत, पण आम्ही आमच्या घराचं नियोजन नाही करू शकत, गावाचं नियोजन करू शकत नाही. तर हा जो हे आहे जी आर आहे, यामध्ये प्रकल्पग्रस्तांना प्रस्तावनेमध्ये तुम्ही अतिक्रमत आहेत असं म्हटल्यामुळे मी यांचा जाहीर निषेध करतो आणि सांगतो की ह्या कायद्याचे प्रास्ताविक बनवताना तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या त्यागाचा, त्यांच्या नेतृत्वाचा आदराने उल्लेख केला पाहिजे, सांगितलं पाहिजे. जर प्रकल्पग्रस्तांचं सहकार्य नसतं तर नवी मुंबईच काय, मुंबई शहरसुद्धा मोठं झालं नसतं, विमानतळ झालं नसतं, नैना झालं नसतं. तुमच्या त्यागामुळे झालंय आणि कृतज्ञता म्हणून तुमच्या सगळ्या जमिनी गेल्यात. आता उरलेलं छोटंसं गावठाण आहे, बत्तीस एकर कळंबोळी आहे, ते जर तुम्हाला देता येत नसेल आणि तुम्ही सत्तर सत्तर एकर जमीन तुमच्या बिल्डरांना विकत असाल तर ही इथल्या प्रकल्पग्रस्तांची फसवणूक आहे. आणि म्हणून बांधवांनो, हा आदेश मला यासाठी मान्य नाही कारण या जमीन मालकी नाही. आणि म्हणून मी हनुमानाचं उदाहरण घेऊन सांगतो. हनुमानाला नवरत्नांचा हार सीतामाईने भेट दिला, त्यांनी तोंडाने मणी चावला आणि सांगितलं ह्याच्यामध्ये राम नसेल ती नवरत्न कामाची नाहीत. आणि म्हणून ह्याच्यामध्ये राम नाही, राम म्हणजे काय, जमीन मालकी नाही, नाही पाहिजे आम्हाला.
आणि हा विषय मी आमदारांना सांगेन की आमदार साहेब तुम्ही मांडा. आज हा विषय काही लोक, बाहेरचे लोक मांडतात की आम्ही जमिनी फ्री होल्ड केल्या. आता गावातल्या भोळ्या लोकांना काय वाटतं, फुकट मिळत असेल तर आनंदाची गोष्ट आहे, आणि त्याचं समर्थन केलं की विजय नाटा बोलले की फ्री होल्ड केल्या. फ्री होल्ड म्हणजे काय हो? फ्री होल्ड म्हणजे हक्क सोडपत्र. आता इथे एक बहीण माझी आहे, हे चार भाऊ आहेत, घरात भांडण नको, बहिणीला सांगतात भाई ताई तू आता सासरी गेली, तुझ्याकडे प्रॉपर्टी आहे, तू हक्क सोडपत्र लिहून घे. त्याच्यावर गाणी पण आली ना, बहिणी बहिणी ते गाणं गायलं आपल्याकडे आलेलं आहे. तर बहिणीचं हक्क सोडपत्र घेतात म्हणजे काय करतात, तू जमिनीवर दावा नाही करायचा, तू बाहेर जायचं. तसंच सिडकोला आम्हाला हक्क द्यायचा असेल, बरं मी याचं समर्थन करत नाही, मी सांगतो बहिणीला अधिकार भेटला पाहिजे, बहिणीने अधिकार द्यायचा नाही, कोणाला द्यायचा नाही, त्याचा अधिकार आहे, संविधानाने दिला आहे. पण सिडकोला जर अधिकार सोडायचा असेल, फ्री होल्ड करायचा असेल तर सांगायचं की आम्ही गाव मोजतो, कळंबोली गाव जर चौतीस एकर आहे, दोन अधिक बत्तीस, तर ही चौतीस एकर जागा कळंबोली ग्रामस्थांची आहे, सिडको तिथलं हक्क सोड पत्र देतं, याला म्हणतात फ्री होल्ड. त्यामुळे एखादा I S म्हणून बोलतोय माणूस बोलतोय म्हणून त्याचं खरं म्हणू नका. यांचा उद्देश आहे इथे क्लस्टर योजना राबवणं, आणि म्हणून ठाण्यामध्ये एकही गावठाण नाही, तिथे त्यांना क्लस्टर योजना राबवायची आहे. झोपडपट्टीवाले, झोपडपट्टीवाल्यांना वाटलं की आम्हाला फुकट घर मिळतंय, त्यांनी मान्य केलं. पण मी मुंबईतल्या झोपडपट्टीवाल्यांना पण सांगितलं तुम्हाला जमीन मालकी आहे म्हणून हे सारे प्रकल्प होतोय, मालकीत नसते तर फेकून दिलं असतं, पण त्यांच्या गरिबीमुळे त्यांना बोलता आलं नाही. आज या नवी मुंबईमध्ये दशरथ भगत साहेब असतील, रामशेठ ठाकूर असतील, यांचे मोठे मोठे बंगले आहेत, त्या बंगल्यांची किंमत आठ आठ दहा दहा कोटी रुपये आहे. त्याचं क्लस्टर होईल का? नाही होणार, कारण ते आम्ही इथले मालक आहोत, आम्ही भूमिपुत्र आहोत. माझ्या गावात माझं चांगलं घर असणं, त्याला अंगण असणं, पाठीमागं अंगण असणं, पुढं अंगण असणं हे माझं वैभव आहे. माझी काही पुण्याला शाखा नाही किंवा नाशिकला नाही किंवा आम्ही नागपूरला नाही, आम्ही फक्त समुद्रकिनारी आहोत. आणि म्हणून याचा विचार आपण करावा. आणि या अधिकाऱ्यांना हे माहीत नाही कोण दिबा पाटील, कोण नारायण नागू पाटील, कोण बाबासाहेब आंबेडकर, कोण दत्ता पाटील. या आमचा संघर्ष आहे, हा संघर्ष शासनाला माहीत नाही. हा संघर्ष माहीत करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी दिबा पाटील साहेबांचं आंदोलन केलं, त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. नवी पिढीला दिबा पाटील कळले. पण आत्ता जर हा भाडे करार तुम्ही मान्य केलात, इथे जर भाडे करार मान्य केलात तर हे सगळे नियम तुम्हाला लागू होतात आणि हे निर्णय एस आर एकडे आणि क्लस्टरकडे जाणार आहेत. आणि म्हणून भाडे करार आम्हाला मान्य नाही, जमीन मालकी असेल तर आम्हाला मान्य आहे. जमीन मालकी आम्हाला भेटली पाहिजे, याचं कारण या नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर इथलं जे पूर्ण शहर आहे आमच्या त्यागावर झालेलं आहे. आणि आम्ही एक छोटीशी गोष्ट मागतोय, आम्ही शंभर रुपयातला एकच रुपया मागतोय, तो तुम्ही देत नसाल तर तुम्ही कृतज्ञ आहात. आणि म्हणून सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि तुम्हाला एक सांगतो, ही लढाई केवळ नेतृत्व लढू शकत नाही, गावं तुम्हाला मोजावे लागतील, घरं तुम्हाला मोजावे लागतील. ही चूक विमानतळात झाली आणि म्हणून त्यांनी फक्त चौथरा मोजला, अंगण नाही दिलं. अंगणच तीनपट होतं आपलं, म्हणजे तीनपट ते उपकार नाही केले, अंगणाच्या जागेतूनच आपल्याला तीनपट दिले. पण आम्ही मूर्खाने काय केलं, कशाला आपण मोजायचं, सर्वेअर कशाला आणायचा, म्हणून गाव मोजा किरण किती आहे, केणी इथे आहेत, त्यांचं चिंचपाडा गाव उद्ध्वस्त झालं. सिडकोच्या प्लॅनरला सांगायला बघा चिंचपड चिंचपाडा गाव आदर्श सिडकोच्या नजरेतून बनवून द्या. आणि म्हणून भूषण पाटील ते जे एन पी टीचे ट्रस्टी आहेत त्या कॉलनीमध्ये किती सुंदर ते गाव आहे जे एन पी टी, मग तसं तुम्हाला बनवता येत नाही येत नाही का? आणि म्हणून याचं प्लॅनिंग प्रत्येक गाव कमिटी आपण करावं. मी याच्यावर मुंबईत पण काम केलेलं आहे आणि आता पण करतोय. तर हा विषय फक्त सरकारचा नाही, आपल्या हक्कांचा एवढं सांगतो. मला इथं बोलायला संधी दिलीत, मी धन्यवाद देतो आणि ह्या कार्यक्रमाच्या आयोजकांना धन्यवाद देतो की अशी चर्चा प्रत्येक गावात झाली पाहिजे. लोकप्रतिनिधींना आपण हे जर दिलं, आज मीडियाने सांगितलं तर आमदार साहेब तिकडे सांगू शकतात की बाबा रे मुंबईतल्या गावांचं प्लॅनिंग का नाही केलं हो यांनी, मंत्रालयानी, कुलाबा कोळीवाडा तुमच्या जवळ आहे, का नाही प्लॅनिंग केलं तुम्ही? तर हे सगळे विषय लक्षात घेऊन आपण नियोजन करावं ही विनंती करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद राजाराम पाटील साहेब, आपण आपले विषय विचार मांडले. यापुढे वक्त्यांनी अ,